आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपड्यात भटक्या कुत्र्यांच्या संख्येत वाढ, नागरिकांना चावा घेतलेल्यांची संख्या महिन्याभरात शंभरावर. जळगावच्या चोपडा शहर व परिसरात भटक्या कुत्र्यांच्या संख्येत वाढ झाली असल्यानं शहरातील ठिकठिकाणी चौकात व गल्लीत कुत्र्यांचा घोळका दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणावर कुत्र्यांच्या संख्येत वाढ झाल्यानं ये-जा करणाऱ्या नागरिकांना, शालेय विद्यार्थी, महिला अशांना चावा घेण्याचा प्रकार वाढताना दिसून येतोय. कुत्र्यानं चावा घेतलेल्या नागरिकांनी उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेतला असल्यानं गेल्या महिन्याभरामध्ये शंभरहून अधिक नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याचं निदर्शनास येत आहे. चोपडा उपजिल्हा रुग्णालयात कुत्र्यानं चावा घेतलेल्या नागरिकांमध्ये चौऱ्याऐंशी पुरुष तर एकवीस महिला या यांचा महिनाभरामध्ये समावेश आहे. रोजच्या चार ते पाच नागरिक कुत्र्यांचा चावा घेतलेल्या उपचारासाठी येत असल्याचं उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी सांगितलंय.
सर, शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी जे भटके कुत्रे आहेत त्यांची संख्या वाढलेली आहे आणि त्या त्या हल्लाच्या प्रमाणात बी वाढ झालेली. तर आपल्याकडे जे डॉग बाईटचे केसेस के किती येत आहेत आणि गेल्या महिन्याभरामध्ये किती आहेत?
सध्या शहरामध्ये शहरामधून कुत्रा चावा असलेल्या रुग्णांची संख्या आपल्याकडे महिन्याला सर्वसाधारणतः शंभर ते दीडशेपर्यंत येत आहे. मागच्या महिन्यात एकशे पाच रुग्ण झालेले आहेत आणि तशा हिशोबाने सरासरी पाच ते सहा पेशंट रोज येत आहेत आणि ह्या कुत्र्यांच्या चावण्यामध्ये विविध प्रकारच्या गंभीरतेने गं विविध प्रकारच्या गंभीरतेने रुग्ण येत आहेत.
त्यांच्यावर उपचार पद्धती कशा पद्धतीने केल्या जातात?
आमच्याकडे कुत्रा चावलेला रुग्ण आल्यानंतर त्या कुत्र्याची कुठल्या कुठल्या प्रकारच्या कुत्र्याने चावा घेतलेला आहे, कुत्र्याचा चावा कोणत्या भागावर आहे, कुत्र्याच्या चावण्याची गंभीरता किती प्रमाणावर आहे, याच्याप्रमाणे जे आमचा प्रोटोकॉल असते, एक पद्धत असते, त्याच्याप्रमाणे त्यांच्यावर इलाज केले जातात, ज्याच्यामध्ये कुत्रा चावण्याची लस, तसेच अँटी अँटी रॅबीज सिरम किंवा रुग्णाला ॲडमिट करणे वगैरे या कुत्र्या चावा चाव्याच्या गंभीरतेवर अवलंबून असते.
डॉक्टर साहेब, का काही जे नागरिक असतात, काही त्यांना थोडासा काही डॉग बाईट वगैरे किंवा कॅट बाईटचा हे, परंतु ते दुर्लक्ष करतात नाही, ते रुग्णालयापर्यंत पोहोचत नाही. अशा रुग्णांनी काय काळजी घेतली पाहिजे?
मी नागरिकांना एकच सांगू इच्छितो की कुत्रा जो चावल्यानंतर जो रोग होतो, रॅबीज नावाचा एक अतिगंभीर स्वरूपाचा रोग होतो, त्याच्यावर कसलाही स्वरूपाचा इलाज नाही. रोग झाल्यास मृत्यू निश्चित आहे. परंतु आपल्याकडे जे उपचार उपलब्ध आहे, जे लसी आहे किंवा अँटी रॅबीज सिरम आहे, त्याच्याने देऊन आपण कुत्रा चावल्यानंतर रोग होणार नाही याची पूर्ण त्याच्यामध्ये काळजी घेतली जाते. तरी माझं सर्व नागरिकांना एकच आव्हान आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुत्रा चावल्यानंतर आपण जवळच्या सरकारी रुग्णालयामध्ये संपर्क साधावा, त्यांच्याकडून व्यवस्थित इलाज करून घेणे, तसेच व्हॅक्सिन किंवा ही ट्रीटमेंट पूर्ण करणे. कोणीही याच्याकडे दुर्लक्ष करू नये, कारण जर रोग झाल्यास याच्यावर काही इलाज नाही, मृत्यू निश्चितच आहे.